नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची येथील वात्सल्य वृद्धाश्रम येथे सिंधुताई सपकाळ यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. वात्सल्य वृद्धाश्रम येथे बालसुधारक आणि सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांच्या जयंतीनिमित्त भावपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात वृद्धाश्रमातील रहिवाशांनी सिंधुताईंच्या कार्याचे स्मरण करून त्यांना विनम्र अभिवादन केले. सिंधुताईंच्या जीवनावर आधारित आठवणी सांगितल्या गेल्या आणि त्यांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सिंधुताईंच्या प्रतिमेचे पूजन कोरोची गावची माजी उपसरपंच लखन कांबळे, खोतवाडी चारदा सामाजिक कार्यकर्ता हेमाताई खोत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सिंधुताईंच्या प्रेरणेने आम्ही कधीच एकटे वाटले नाही. आश्रमाच्या प्रमुख संगीता चव्हाण यांनी सांगितले की सिंधुताईंच्या विचारांचा आदर करण्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. या कार्यक्रमात बालकांसह स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. वृद्धाश्रमामध्ये फळे आणि वस्तू वाटप करण्यात आल्या. हा कार्यक्रम वृद्धांसाठी सकारात्मक व ऊर्जा देणारा ठरला. सिंधुताईंच्या कार्याने प्रेरित होऊन आश्रमातील वृद्धांनी एकमेकांना आधार देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला आणि सर्वांनी सिंधुताईंना श्रद्धांजली वाहिली. यावेळी पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत राहा फक्त Shivrajya News B. Sachin सोबत.